साजगाव येथे महाआरोग्य शिबिर संपन्न. समाजाप्रती असलेली बांधिलकी सतत जपणारी साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील ढेकू येथील hi tech radiators private limited, तळागाळातील जनतेला सेवा देण्यासाठी तत्पर असलेली, सामाजिक क्षेत्रातील अग्रेसर असलेली सेवाभावी संस्था Lions Club of Khopoli, Medicare Hospital, Samarpan Blood Bank आणि साजगाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानातून साजगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात ताकई आडोशी विभागातील जनतेसाठी महाआरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली होती. रक्त तपासणीपासून संपूर्ण शरीराची यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी झाली. व्याधी असलेल्या नागरिकांना तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचारही करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांनीही रक्तदान शिबिराला भरभरून प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. आरोग्य तपासणीसाठी आलेल्या नागरिकांना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी लायन्स क्लबचे पदाधिकारी उत्तम प्रकारे लक्ष देताना दिसत होते. तर रक्तदान करण्यासाठी हायटेक रेडिएटर्स प्रायव्हेट लिमिटेडचे अधिकारी तरुणांना प्रोत्साहित करीत होते. तसेच मेडिकेअर हॉस्पिटलच्या माध्यमातून नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून योग्य प्रकारे उपचार करून घेण्यासाठी जनजागृती करीत होते. त्याचप्रमाणे आपल्या एक वेळ रक्तदान केल्याने भविष्यात कशा प्रकारे जीव वाचवले जातील याची माहिती देत होते. या शिबिराला माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती नरेश पाटील आणि त्यांच्या सहकार्याने भेट दिली. तर लायन्स क्लबचे पदाधिकारी, हायटेक रेडिएटर्स कंपनीचे व्यवस्थापक नितीन मडवी, आकाश पाटील, धीरज पवार, विनोद ठोंबरे, अतिश पालांडे, वरद खंडागले, दिनेश कदम, राजू पाटील, राजू कदम, समर्पण ब्लड बँकेचे डॉक्टर, मेडिकल हॉस्पिटलचे डॉक्टर, साजगाव ग्रामपंचायतीचे अधिकारी आणि ताकई आडोशी विभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.
एक्चुअल में आज जो ये क्लब, जो लायंस क्लब ऑफ खोपोली ने ब्लड डोनेशन कैंप और जो आरोग्य तपासणी कैंप रखा है, उसका मेन उद्देश्य ये है कि जो जो समाज का एक तबका, जो जो जिस जो गरीब तबका है, जो जिसकी पहुंच वो मेडिकल तपासणी के लिए फाइनेंशियली और जो एजुकेशन के हिसाब से नहीं पहुंच पा रहे हैं, तो हमारा प्रयास रहता है कि हम उन तक पहुंच के उनका जो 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 प्रॉब्लम्स है, लाइक जो मेडिकल प्रॉब्लम्स है, जो बी पी, शुगर और दूसरे जो डोले तपासनी वगैरह का जो प्रॉब्लम आ रहे हैं, तो उसको सॉर्ट आउट करने की कोशिश करते हैं। और लायंस क्लब हमेशा इस तरह के कार्यों में अग्रणी भूमिका में रहने की कोशिश करते हैं हम लोग। तो ये समाज उपयोगी जो चीज़ें हैं उसको आगे बढ़ाने की कोशिश है।
मला आपल्याला आपण सांगितलं की hi tech radiators, Lions club, मग अ, समर्थ बँक आणि ग्रुप ग्रामपंचायत साजगाव ह्यांच्या स संयुक्ताने आम्ही एक मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. फक्त लोकांमध्ये हे एक सोशल वर्क नसून आम्ही त्यांच्यामध्ये अवेअरनेस करतो आहे की बाबा तुम्ही दर टायमाला मेडिकल चेकअप रेग्युलर केलं पाहिजे. त्याच्याने आपल्याला जी आजार आहे ती आपल्याला पहिलेच समजतील आणि त्याच्यावर आपण उपचार पहिले चालू करू शकतो. त्यामुळे ही आमची पहिली सुरुवात आहे. ह्याच्या पुढं पण आम्ही अजून काही आरोग्यासाठी करता येईल किंवा सा लोकांसाठी काही करता येईल तर आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न त्याच्यासाठी देऊ. आणि मी स जे पण आपले ग्रुप आहेत, लायन्स क्लब आहे, मेडिकवर हॉस्पिटल आहे, त्यांचं समर्थ ब्लड बँक आहे, ग्रामपंचायत आहे, त्यांचा आभार पण मानतो. सकाळपासून त्यांचा प्रतिसाद चांगला भेटतो आहे, लोकांची गर्दी पण आहे. ब्लड डोनेशन होतं आहे आपल्याकडे, तर ब्लड डोनेशन माझ्या मते लोकांनी करावं, कारण की आपल्याला माहिती आहे की आपल्या इकडं अपघातांचा जो हे आहे ते वाढत चाललेला आहे. तर समजा आपण ब्लड डोनेट केलं ते कुठं ना कुठं कोणाच्या तरी लाईफमध्ये कामाला येणार आहे, स्वतःलाही कामात येऊ शकते, स्वतःच्या फॅमिलीमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये किंवा इतरांना. तर ते पण एक सोशल वर्क आहे. तर त्यामुळे मला वाटतं आपण हे सहा सहा महिन्यांनी किंवा कंटिन्युअस हे एक उपक्रम आपण राबवले पाहिजे. धन्यवाद.